Welcome friends. परवा म्हणजेच पंधरा तारखेला दिव्याचा बड्डे झाला होता आणि त्या बड्डे सा सेलिब्रेशनसाठी आम्ही गावी गेलो होतो, कारण तिथूनच माझं माहेरही जवळ पडतं. मग म्हटलं सगळे येतील, त्याच्यासाठी गावी गेलो होतो. आणि व्हिडिओ काही शूट केलेले नव्हते, कारण मी व्हिडिओ काढते हे माहीत नव्हतं कोणाला आणि मी गपचूपच व्हिडिओ बनवते. मग छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्या होत्या, त्याच इथं शेअर करते. तर छोटं असं बड्डे सेलिब्रेशन केलं, जास्त काही मोठं केलं नव्हतं. आणि ही माझी मोठी मुलगी माझ्या बाजूला बसलेली आणि तीही आजारी होती. आठ दिवस झालं तिला सर्दी, खोकला आणि ताप येत होता. तिथं हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, पण काही फरक पडला नव्हता. मग तिलाही सो येताना सोबत आणलं. बड्डे झाला की दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सहा वाजताच आम्ही ट्रेनने गावी बारामतीला आलो. आल्या आल्या लगेचच दोघींनाही हॉस्पिटलमध्ये नेलं. तर आल्यानंतर तिला हॉस्पिटलमधून आणल्यानंतर तिला इथं औषध पाजायचं काम चालू होतं, पण मॅडम काय औषध पितच नव्हत्या. आणि इथं ह्या आमच्या मॅडम कशालाच घाबरत नाहीत. ते औषध दिले आणि डॉक्टर म्हटले की वाफ घ्या, तिला छातीत कफ झाले आहे. तर वाफ देत होते आणि मस्त हसून वाफ घेत होती. खरंच माझी मोठी मुलगी खूपच छान आहे, पण ती गावी असते मला सोडून. आता आम्ही तिला सोबत आणलं होतं, म्हटलं आजारी आहे, तिला जरा हॉस्पिटलमधून आण, मग नंतर नीट ठीक झाल्यानंतर तिला गावी परत पाठवायची आहे, कारण तिथे ती शाळेला जाते. आणि मग नंतर महा हॉस्पिटलमधून घरी निघालो तर त्या मॅडम काय चालायला नको म्हणत होत्या. तिला कडेवर घेतलं आणि छोट्या मुलीला तिच्या दिव्याच्या मावशीने घेतलं, जी की इथं असते. एवढं आजच्या पुरतं एवढं. चलो बाय.